15 ऑगस्ट 1947ला आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं. स्वातंत्र्याचा दिवस हा आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने आनंदाचा होता, कारण हजारो हजार लोकांनी बलिदान केल्यानंतर हे स्वातंत्र्य आपल्याला मिळालेलं आहे. इंग्रजांची जुलमी राजवट, अतिशय कपटी धोरणी स्वरूपाचे राज्यकर्ते आणि त्यांना शह देऊन आपण आपलं स्वातंत्र्य मिळवलेलं आहे. आणि त्यामुळे स्वाभाविक सुराज्य निर्मितीसाठी घटना समितीची स्थापना करण्यात आली. घटना समितीची स्थापना झाली. प्रत्यक्षामध्ये घटना समिती 26 जानेवारी 1950 पर्यंत कार्यरत झाल्यानंतरच त्याची एका वेगळ्या अर्थाने प्रसिद्धी किंबहुना सगळ्यांना ती अंमलबजावणी करण्यासाठी सांगण्यात आलं की भारतीय राज्यघटना ही तयार करत असताना जीवनाच्या प्रत्येक अंगाचा विचार केलेला आहे. पूजनीय बाबासाहेब आंबेडकरांची घटना समिती आणि त्या घटना समितीने तयार केलेला हा सगळा मसुदा खरोखरीच प्रत्येकाने अनुभवला पाहिजे. मग तुम्ही साहित्यिक असाल, तुम्ही कायद्याचे विद्यार्थी असाल, तुम्ही सामाजिक क्षेत्रात काम करणारे असाल, तुम्ही राजकीय नेते असाल, तुम्ही कुठल्याही क्षेत्रामध्ये असाल, परंतु या घटनेचा विचार आपण केला गेला पाहिजे. कारण 26 जानेवारीला जाहीर केलेला हा मसुदा आणि याची अंमलबजावणी हे आपण करत असताना आपली या विषयातली नेमकी जबाबदारी काय हे प्रत्येकच भारतीय नागरिकाला समजलं पाहिजे. त्याचं कारण एकच की राज्यघटना तयार करणाऱ्यांनी एक गोष्ट नक्की डोळ्यासमोर ठेवली होती की या देशाचा सर्वांगीण विकास आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे शेवटच्या माणसापर्यंतचा असलेला त्याची जबाबदारीची जाणीव ही राज्यकर्त्यांना आणि घटनेला कशा स्वरूपाची आहे याचा एक उत्तम मसुदा म्हणून जागतिक दर्जाची ही घटना आपण तयार केलेली आहे. भारतीय राज्यघटना ही लवचिक आहे, याच्यामध्ये फेरबदल करता येतील अशा स्वरूपाची लवचिकता त्याच्यामध्ये नक्की आहे. परंतु हे सगळं करत असताना भारतीय राज्यघटनेमधले बदल हे कुठल्या तरी व्यक्तीच्या स्वार्थासाठी आपण करता कामा नये, हा त्याच्यामध्ये मूळ भाव हा आपण सगळ्यांनीच लक्षात ठेवला पाहिजे की 26 जानेवारी 1950 ला आपण प्रजासत्ताक दिन साजरा करतो, तोही आपल्या राष्ट्रीय दिवसातला एक प्रमुख राष्ट्रीय सण या नात्याने आपण ते साजरा करत असतो. की हा सण साजरा करत असताना 15 ऑगस्ट इतकंच महत्व 26 जानेवारीला देखील आहे. त्याचं कारण ज्या अपेक्षांनी, ज्या आकांक्षांनी हजारो हजार लोकांनी बलिदान करून स्वातंत्र्य मिळवलं ते या देशाचं भविष्य, या देशाचं भविष्य उज्ज्वलच असलं पाहिजे, एका वेगळ्या पद्धतीने वैभवशाली असलं पाहिजे, या हेतूनेच या साऱ्या गोष्टी केल्या गेल्या. सर्व प्रकारची शैक्षणिक व्यवस्था, सर्व प्रकारची सामाजिक व्यवस्था, सर्व प्रकारची जाती व्यवस्था, सर्व प्रकारची आर्थिक व्यवस्था या प्रत्येकाच्या मर्यादा आणि त्याच्यामध्ये आवश्यक असलेले बदल घटनात्मक दृष्ट्या कशा स्वरूपाचे असतील याचा देखील विचार या सगळ्या विषयांमध्ये केलेला आहे. की गेल्या काही वर्षामध्ये राजकारण इतकं वेगळ्या थराला जाऊन पोहोचलंय की या राज्यघटनेची देखील एका वेगळ्या अर्थाने जी जबाबदारी आपण स्वीकारायला पाहिजे तशी आपण स्वीकारत नाही. आपलं वागणं, आपलं बोलणं राजकीय नेता म्हणून कित्येक वेळेला अतिशय थिल्लरपणाचं असतं. राज्यघटनेची असलेली योग्य तो आदरभाव न राखता त्याच्या भांडवल करून त्याच्या पाठीशी उभं राहून आपण एका वेगळ्या पद्धतीने लोकांची माथी भडकवण्याचं काम देखील करतो, हे मला या निमित्ताने आपल्याला जरूर सांगायचं आहे. त्याचं कारण एकच की 26 जानेवारी त्या निमित्ताने होणारी दिल्लीतली सगळ्यांनाच अभिमानास्पद असणारी आपल्या लष्कराची मानवंदना, ही लष्कराची मानवंदना कशाला आहे? आपले राष्ट्रपती कशाला मानवंदना करत असतात? तर ह्या राज्यघटनेला मानवंदना देत असतात, हे आपण सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे. तिन्ही दलांचं असलेलं एक शौर्य एका वेगळ्या अर्थाने आपण का ध्वनित करतो? जगाला हे आपण सांगत असतो की आम्ही शक्तिवान आहोत, आम्ही सर्वार्थाने प्रगत आहोत, आमच्याकडे जर वाकड्या नजरेने पाहाल तर आपली काही गय नाही आणि आपल्याला आम्ही पूर्णतः समर्थपणाने असं उत्तर देऊ की आपलं अस्तित्व आम्ही नाहीसं करू शकू. हे जितकं महत्वाचं आहे तितकंच ही एक गोष्ट महत्वाची आहे की राष्ट्रपतींचं असलेलं भाषण, हे भाषण देखील आपण सगळ्यांनी नीट समजून घेतलं पाहिजे. त्याचं कारण एकच की संपूर्ण देशाची असलेली सगळ्याच क्षेत्रातली एकंदरीत कार्यप्रणाली, प्रगती या सगळ्या गोष्टींचा आढावा या राष्ट्रपतींच्या भाषणामध्ये असतो, तो देखील आपण सगळ्यांनी पाहिला पाहिजे. शाळा कॉलेजेस मधल्या विद्यार्थ्यांनी म्हणजे आपल्या भावी पिढीने या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करण्यासाठी योग्य त्या पद्धतीने विचार आपल्या कालखंडामध्ये केला पाहिजे की 26 जानेवारी आणि 15 ऑगस्ट हे दोनही दिवस आपले राष्ट्रीय सण आहेत, पण या सणाबरोबरच हा एक वेगळ्या अर्थाने एक राष्ट्रीय संस्कार आहे आणि हा राष्ट्रीय संस्कार या निमित्ताने आपल्या मनावर, आपल्या सामान्यातल्या सामान्य नागरिकाच्या मनावर बिंबवणं ही सगळ्यांचीच जबाबदारी आहे. याच्यामध्ये कुणीच बाजूला उभं राहू शकत नाही, हे मला या निमित्ताने सांगायचं. अजून एक गोष्ट मला महत्वाची या निमित्ताने आपल्याला सगळ्यांनाच सांगायची, त्याचं कारण एकच की नुकत्याच झालेल्या महानगरपालिकेच्या निवडणुका, स्थानिक स्वराज्य संस्था हा सगळ्यात शेवटचा जरी धागा असला तरी देखील त्या ठिकाणचे लोकप्रतिनिधी आणि त्यांचा कार्यपद्धती, ही कार्यपद्धतीचा अभ्यास हा प्रत्येकच राजकीय पक्षांनी करवून घेतला पाहिजे. त्याचं कारण एकच की लोकशाहीमध्ये आजकाल जर हा शब्द वापरला तर कदाचित तो चुकीचा ठरणार नाही, पण प्रत्येकालाच समाजसेवा करण्याची इच्छा निर्माण झालेली आहे. खरोखरीच चांगली बाब आहे, परंतु समाजसेवा करत असताना आपली जबाबदारी काय आहे, आपण नेमकं कुठल्या सदनामध्ये जाऊन बसणार आहोत याचा देखील विचार आपण केला पाहिजे. स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये महानगरपालिका हा सगळ्यात महत्वाचा भाग आहे. आपली जबाबदारी काय आहे, आपण निवडून आलो, परंतु आता यानंतर आपल्याला कारभार कशा पद्धतीने करायचा आहे, आपल्या व्यक्तिगत आयुष्यामध्ये एक वेगळा सामाजिक चेहरा म्हणून यानंतरची आपली ओळख असणार आहे आणि हा सामाजिक चेहरा चांगला कसा असेल यासाठी आपण प्रयत्नशील असलं पाहिजे की नाही? बॉम्बे म्युनिसिपल प्रोव्हिन्शियल ऍक्ट या कायद्यानुसार जर आपला राज्यकारभार चालणार असेल तर हा कायदा कमीत कमी समजून घेतला पाहिजे. ज्यांच्याकडनं समजून घ्यायचा त्यांच्याकडे आपण जायला पाहिजे. लोकशाहीची ती प्रमुख पायरी आहे आणि त्या पायरीवर आपण पाऊल ठेवलेलं आहे आणि या पायरीचा विचार आपण केला पाहिजे. सुरुवातीच्याच पायरीला आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की देवाच्या दर्शनाला जाताना पहिल्या पायरीला आपण नमस्कार करतो. मी आपल्याला एवढंच या निमित्ताने सांगेन की या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या नंतर आपण जे लोकप्रतिनिधी म्हणून आपला जो सामाजिक चेहरा आहे त्याची ही पहिली पायरी आहे, त्याला आपण वंदन करा. 26 जानेवारी राज्यघटना दिन आणि मी सगळ्यात महत्वाचं मानतो की या राज्यघटनेची एक असलेलं अंग म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्था असा आहे. या सगळ्याचा अभ्यास हा भविष्य काळामध्ये सर्वच राजकीय पक्षांनी करण्याची गरज आहे. त्याचं कारण ती आपली राष्ट्रीय गरज आहे. देशाचे नेते हे आदर्शवत असले पाहिजेत, त्यांचं सार्वजनिक आयुष्य हे पारदर्शी असलं पाहिजे. यासाठी या राज्यघटनेने काही मूल्य नक्की केलेली आहेत, त्या मूल्यावर अधिष्ठित असा आपला कारभार भविष्य काळामध्ये जर व्हायचा असेल तर या पहिल्या पायरीला भविष्य काळामध्ये आपण वंदन करूयात, त्याचा योग्य तो अभ्यास, योग्य ती माहिती आपण करूयात आणि भविष्य काळामध्ये सर्वच राजकीय पक्ष आपापल्या जबाबदारीने वागतील अशा प्रकारची भूमिका आणि अशा प्रकारची अपेक्षा सामान्य नागरिकांची आहे. ती नागरिकांची अपेक्षा आपण पूर्ण कराल एवढंच या निमित्ताने सांगतो. सगळ्यांनाच या प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. हा प्रजासत्ताक दिन आपल्याला सगळ्यांना आपल्या भविष्याच्या दृष्टीने योग्य त्या दिशेने नेईल एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद.